सध्या राज्यभर नगर परिषद निवडणुकांचं वातावरण तापलं असून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड नगर परिषद निवडणूक देखील आता जोमात सुरू झाली आहे. यावेळी खेड शहरातील स्वरूप नगर येथील प्रभाग क्रमांक तीन अ आणि तीन ब मध्ये महायुतीकडून जोरदार प्रचार करण्यात आलाय. प्रचारादरम्यान मंत्री योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांनी महायुतीच्या उमेदवारांसह घराघरात जाऊन मतदारांची भेट घेतली, संवाद साधला, तसेच स्थानिक नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्यात. यानंतर माध्यमांशी बोलताना श्रेया कदम म्हणाल्या, युवकांच्या समस्या आणि शहरातील विकास कामे आम्ही नक्की पूर्ण करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
अख्ख्या महाराष्ट्रातील पहिली महायुती ही आज खेड शहरात झालेली आहे आणि आपले महायुतीचे सगळे उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. आपण विकास करत असताना आज रामदासभाईंच्या माध्यमातून, योगेशदादांच्या माध्यमातून आपलं एकच प्रयत्न आणि एकच नारा आहे की विकास. आणि जो खेड शहरातला विकास नव्हता झाला किंवा कुठल्याही कारणावश राहिलेला, पण खास करून तुम्ही बघाल की रस्त्यांची जी परिस्थिती आहे, आता गेले पाच महिने पाऊस असल्यामुळे आणि प्रशासकीय असल्यामुळे बरेच मुद्दे आहेत जे राहिलेत, पण सर्वात आधी खेड शहरातला पाण्याचा विषय जो आहे त्याच्यावर दादांनी स्वतः लक्ष घालून, रामदासभाईंनी लक्ष घालून एकशे दहा कोटी निधी हा पाण्यासाठी आलेला आहे. आणि लवकरात लवकर जे नळपाणी योजना गेले पस्तीस वर्ष झाले जुन्या पाईपलाईन आहेत ते सगळ्या चेंज करून ते नवीन होणार आहेत. म्हणून रस्ते खराब काय आहे, कारण का दादांचं एक काम असतं की दादा एकदम प्रॅक्टिकली आणि विचार करून काम करतात. एरवी कसं असतं, रस्ता बनवतात मग खोदायला घेतात, दादा असं करत नाही. आधी सगळे नळपाणी योजना सगळ्या पाईपलाईन चेंज होणार आणि मग त्याच्यावरती सरसकट छान रस्ते होतील. तर मला वाटतं हा तर एक मुद्दा आहे. ह्याच्यासोबत महिलांसाठी, खास करून महिलांसाठी दादांचं स्वप्न आहे की बरेच महिला असतात शहरी भागात जरी राहतात त्यांच्यासाठी विक्रीसाठी केंद्र नाहीये. योगेश दादांचं स्वप्न आहे की आपल्या महिलांनी बचत गट मार्फत महिलांनी कुठलाही सामान बनवला त्याच्या विक्रीसाठी दादा एक केंद्र उपलब्ध करून देणार आहे. ह्याच्यासोबत आपल्याला माहिती आहे आता ग्राउंड येतोय, युवकांची आताच आपण ऐकलं युवकांना पाहिजे की एक चांगलं परिसर असलं पाहिजे जिकडे त्यांना वेगळे वेगळे स्पोर्ट्स असू दे, मग ते क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, लाठीकाठी असू दे, युवकांची हक्काची जागा ही तिकडे झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्यासाठी दादा एक छान ग्राउंडची मला वाटतं तयारी करतायत. ह्यासोबत जसा आता विषय झाला वॉर्डात वेगळे, दर वॉर्डात वेगळे वेगळे विषय असतात. आता या वॉर्डातला आपला स्वरूपनगरचा विषय झाला, जसं आपल्याला एक छान नाना नानी पार्कचा कॉन्सेप्ट म्हणजे जिकडे आपले वयोवृद्ध सगळे चालू शकतात, सकाळी योगाचे क्लास खेळू शकतात आणि ह्याच्यासोबत जिम करू शकतात. तसे वेगळे वेगळे मुद्दे आहेत, दर वॉर्डाचे मुद्दे वेगळे आहेत, पण शेवटी आम्हाला सगळ्यांना आपल्या अख्ख्या बॉडीला एकत्र येऊन विकास करायचा आहे आणि जे जे नागरिकांना पाहिजे त्या टाईपचा विकास हा होणार आहे. ह्याच्यासोबत दादांचा अजून एक खास करून युवकांसाठी, कारण का आपले बरेच युवकांना नोकऱ्या नाही आहेत आणि त्याच्यासाठी दादा जशी कोको कोला सारखी कंपनी आणली आहेत तशा बऱ्याच वेगळ्या वेगळ्या नवीन कंपन्या सुद्धा आजूबाजूला येतात आणि युवकांसाठी नोकऱ्या उपलब्ध करून देणं हे जास्त करून या बॉडीचं मला वाटतं एक महिलांसाठी आणि युवकांसाठी एक प्रयत्न राहणार आहे. तर हे मुद्दे आणि प्रतिसाद सांगायची मला वाटतं गरज नाहीये. जिकडे जातोय सगळ्या आपल्या उमेदवारांना ऑलरेडी जे आहेत नगरसेवक त्यांना तर प्रेम मिळतच आहे, पण नवीन उमेदवार आहेत त्यांना सुद्धा प्रेम मिळतंय. आणि खास करून मला वाटतं जे खरंच गरजेचं आहे की तुम्ही बघितलं असेल तर एकवीस मधले अकरा कॅन्डिडेट हे महिला आहे, म्हणजे कुठे ना कुठे महिला राज यायला लागले. आणि आम्हाला खरीच इच्छा आहे की महिलांची इच्छा आहे की कुठे ना कुठे महिलांचा विकास व्हायला आणि म्हणून आम्ही माधवीताई बुटाला यांना नगराध्यक्षपदी बसवून दाखवू आणि यावेळी खेडवरती भगवा फडकून दाखवू.
काही महिला राज एक शेवट.